हे बघा, या मिरच्याला नुसतं बघू नका, तर एकदा करून बघा. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून पाणी टाकायचं. पाण्याला छान उकळी आणून घ्यायचं. उकळी आलेल्या पाण्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून 5 ते 7 मिनिट छान शिजून घ्यायचं. शिजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड झाले की त्याचे देठ काढून घ्यायचं. गॅसवरती तवा ठेवायचं, तेल टाकायचं. तेल गरम झालं की जिरे टाकायचं. जिरे तडतडला की एक उभा कट केलेला कांदा टाकून परतून घ्यायचं. 4-5 पाकळ्या लसणाच्या टाकायच्या, परतून घ्यायच्या. थोडेसे शेंगदाणे टाकायचं, त्या सर्वाला लाल होईपर्यंत परतायचं, एका साईडला काढून घ्यायचं. 2 चम्मच बेसन पीठ टाकून तेलामध्ये भाजून घ्यायचं. सर्वाला एकत्र करून नंतर अजून भाजून घ्यायचं. त्यानंतर जे मिरच्या आहेत ना, ते पण टाकून छान याला 2-3 मिनिट आता भाजून घ्यायचं. भाजलेलं साहित्य एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. थंड होईपर्यंत थांबायचं. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात टाकून अर्ध लिंबू पिळायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकदम बारीक याला वाटून घ्यायचं. वाटलेल्या ठेच्यावर जिऱ्याची फोडणी द्यायचं. तयार आहे एकदम चविष्ट असा ठेचा. आवडला तर ट्राय करा. चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करून टाका.